मग होतं कसं, झालं कसं.
हे गाईज, नमस्कार आणि आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर मला माझा हा मोबाईल मिळालेला आहे, जो की तीन वर्षांच्या पेक्षा दोन हजार एकवीसचा आहे, दोन हजार वीस एकवीसचा, आणि ह्याच्यामध्ये खूप साऱ्या मेमरीज आहेत. तर आज मी माझ्या माहेरी आली आहे. ही माझी आजी आहे आणि सांगायची झाली गोष्ट, दोन हजार एकवीसमध्ये आमचे आजोबा आम्हाला सोडून गेले. त्यांचा ते पोलीस होते आणि त्यांनी आणि आमच्या आजीने खूप हलाखीत आम्हाला मोठं केलं, म्हणजे खूप कष्टानं आम्हाला मोठं केलं आहे आणि म्हणून आम्ही आज इथं आहे. तर आता मला फक्त ना त्यांचा एक म्हणजे त्यांचे फोटो आहेत तसे आमच्याकडे, ते पोलीस होते त्यामुळे पोलीस ड्रेसमधला फोटो, असे भरपूर फोटो आहेत. पण ह्या मोबाईलमध्ये ना त्यांचा एक असा फोटो आहे ना, ते जेव्हा शेवटच्या स्टेजला असतं ना, किंवा म्हणजे असा फोटो आहे की जो नॉर्मली मी घेतला होता आणि ते मला म्हणायचे की माझा फोटो घे गं एक, आणि तसा एक फोटो आहे. आणि तो मला फोटो मी मोबाईल कालच दुरुस्त केला हा पूर्ण, आणि मला तो हा फोटो हिला दाखवायचा आणि हिची रिॲक्शन बघायची. तिच्या ज्या भावना असतील त्या खऱ्या असतील, ती काय बोलेल ते खरं बोलेल, पण मला फक्त ते मुमेंट्स कॅप्चर करायचे आहेत. मी तिच्यासमोर तो विषय काढत पण नाही, पर्सनली मी काढत असते, पण तिच्यासमोर हा विषय आम्ही कधी काढत नाही. पण हा विषय मला तिला आज हा फोटो दाखवायचा आहे. हे आमच्या हा आमच्या आजोबांचा फोटो आहे आणि आपण तो मग आता तिला दाखवूया. हे बघ,
कवा कवा काढून घेतलास व्हिडिओ? काय गं करायचं, तुला माहीतच नाही असं काय अशा अवस्थेत होईल.
बसलेला काय असा काढलेला मी फोटो.
काय गं करायचं,
सांगितलेलं मला की पेन्शनला जाताना माझा एक फोटो काढा, म्हणजे त्यांना महिन्याची पेन्शन भेटायची आणि मग त्यांनी मला सांगितलेलं की माझा एक फोटो काढ, म्हणून मी हा फोटो काढला होता.
वाईट वाटायला खूप. मग होतं कसं, झालं कसं. काय करायचं, माणसाचं म्हातारपण झालं की फार वाईट आहे. आपण म्हणतो पण नाही, खूप वाईट आहे.
आम्ही आज सगळं एवढं केलं ते फक्त त्यांनी बघायला पाहिजे होती असं नेहमी वाटतंय. बाकी काय एकाच गोष्टीची खंत आहे की त्यांना आम्ही लवकर करून दाखवायला पाहिजे होतं.